मैत्रिणींनो नमस्कार. आजच्या स्वयंसिद्धा या कार्यक्रमामध्ये मी श्वेता माळी सर्व रसिक मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. सध्या महिला सप्ताह सुरू आहे आणि याच निमित्तानं आपण विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या महिलांच्या मुलाखती घेत असतो. तर आज आपण वकिली क्षेत्रामध्ये आपला पाया मजबूत करणाऱ्या आणि या सध्या बाल न्याय मंडळामध्ये कार्यरत आहेत आणि यांच्याविषयी आपण अधिक जाणून घेणारच आहोत त्यांच्याकडूनच. नमस्कार मॅडम, आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार मॅडम, मी ॲडव्होकेट वैशाली धावणे देशमुख, जिल्हा कोर्ट सत्र न्यायालय Dharashiv येथे मागील 2004 पासून वकिली व्यवसाय करते आणि सध्या मी बाल न्याय मंडळ येथे 2022 मेपासून मेंबर सदस्य म्हणून काम करते.
हं. हं, हं. बरं मॅडम, बाल न्याय मंडळ म्हणजे नेमकं काय असतं?
बाल न्याय मंडळ ही एक अधिनियम आहे, तो एक ॲक्ट आहे आणि त्याच्यामध्ये वारंवार अमेंडमेंट म्हणजे त्याच्यामध्ये दुरुस्ती पण झालेल्या आहेत.
हं. हं, हं. हं, हं.
बाल न्याय मंडळ म्हणजे ज्या बालकांचं किंवा ज्या बालिकेचं वय 18पेक्षा कमी आहे असे जे बालक किंवा बालिका विधी संघर्षग्रस्त आपण म्हणतो त्यांना, की जे कायद्यासमोर आलेले आहेत, त्यांच्याकडून काहीतरी गुन्हा घडलेला आहे, अशा बालकांना विधी संघर्षग्रस्त बालक म्हणून संबोधलं जातं आणि त्यांचे जे काही चौकशी आहे ती ह्या बालन्याय मंडळाकडे चालवली जाते.
हं. हं, हं. हं. बरं. हं, हं. सरासरी कोणत्या गुन्हा ह्या बालकांकडून जास्त प्रमाणात होतात?
तसं सांगायला गेलं तर अनेक प्रकारचे गुन्ह्यामध्ये बालकांचा समावेश दिसून येत आहे. अलीकडच्या काळामध्ये चोऱ्या असू दे, मारामारी असू दे किंवा अगदी व्यसनाच्या आहारी जाऊन एखादा गुन्हा करणं किंवा लैंगिक शोषण आहे, अशा अनेक प्रकारच्या गुन्ह्यामध्ये बालकांचा सहभाग दिसून येत आहे.
हं, हं. हं, हं, हं. बरं. आणि यामध्ये मुलींचं प्रमाण आणि मुलांचं प्रमाण कशा प्रकारे आहे?
मुलींचं प्रमाण म्हटलं तर त्या पीडिता म्हणून जास्त, कारण त्या पीडिता म्हणून, व्हिक्टीम म्हणून त्या समोर येतात, परंतु बालिकेचा सहभाग हा फार अत्यल्प असतो.
हं, हं, हं. अच्छा, अच्छा. हं, बरोबर.
बालकांच्या दृष्टिकोनातून किंवा त्यांच्या संख्येत जर बघितलं तर बालिका ह्या फार अत्यल्प असतात,
हं, हं, हं.
कारण त्या व्हिक्टीम असतात, म्हणजे त्या पीडित असतात.
बरोबर. आणि त्यांचे जे गुन्हे आहेत त्यानुसार त्यांची मला वाटतं सजा किंवा त्यांचं
नाही, म्हणजे ज्युव्हेनाईल जस्टिस जो आहे, बालन्याय अधिनियम जो आहे, तर त्याच्यामध्ये सजा हा पनिशमेंट हा शब्दच नाही आहे, कारण बालकाला आपण एक गुन्हेगार म्हणून पाहतच नाही आहे.
हं. बरं. हं, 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 हं.
तर त्याच्याकडून तसा गुन्हा परत होऊ नये म्हणून त्याला आपण सुधारणात्मक काय करता येईल का, त्याच्या हातून मोठा झाल्यानंतर तो एक चांगला व्यक्ती, चांगला नागरिक बनावं, त्याच्या हातून झालेला हा जो काही गुन्हा आहे तो त्याच्याकडून नंतर होऊ नये, त्याचं रिपिटेशन होऊ नये म्हणून सुधारणात्मक कायदा आहे हा.
बरं. हं, हं, झाला पाहिजे. बर.
त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये शिक्षेचं काही हे शिक्षा हा शब्दच नाही आहे.
समजा एखाद्या बालकाकडून किंवा एखादा अपघात झाला तर पुढची प्रोसेस काय असते?
नाही, आता तर नवीन ह्याच्याप्रमाणे जर बालकाच्या हातात एखादी गाडी दिली आणि त्याच्याकडून ॲक्सिडेंट झाला तर त्यात पालकाला पण तेवढं जबाबदार धरलं जात आहे.
बरोबर, अगदी बरोबर.
पण बालकांकडे मग ही चौकशी चालते आमच्याकडे. म्हणून पालकांनी बालकांच्या हातात गाडी देताना 100 वेळा नाही लाख वेळा विचार करावा लागेल.
बरोबर. आणि आपला नियम आहेच की 18 वर्षाखालील बालकांना हातात गाडी
द्यायचा नाही, तो एक नियमच आहे.
तरीही बरेचसे पालक असे आहेत की त्या लहान मुलांच्या हातामध्ये गाडी देतात.
देतात. तर एक आता पॅशन झाल्यासारखं झालं आहे.
बरोबर.
पण पालकांनी त्याची फार दक्षता घ्यायला पाहिजे की 18 वर्षाच्या खालील बालकांना त्याचं वय बसत नाही आहे, त्यामुळे त्याच्या हातात गाडी, कारण त्याचं कंट्रोल हे त्याच्या वयाप्रमाणे राहत नाही.
राहत नाही, बरोबर. आणि त्याचा कंट्रोल सुटल्यानंतर
अघटित काही घडू शकतं आणि घडतात
आणि याचा परिणाम त्या बालकावर स्वतःवरही होतो आणि समोर जो व्यक्ती आहे होतो.
त्याच्यावरही
मॅडम, मग यामध्ये तुमचा रोल काय असतो?
आम्ही 2 सदस्य आणि PM जजबी म्हणजे आमचे जे अध्यक्ष असतात, जे की ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट असतात, आम्ही तिघांचं मिळून चौकशी आमच्यासमोर चालते आणि त्या बालकाची जी काही चौकशी आहे त्यातला सगळा पुरावा बघून त्या बालकाला समुपदेशन केलं जातं. तसे काउन्सिलर वेगळे नेमले जातात की त्या बालकाने कोणत्या स्थितीमध्ये हा गुन्हा केला आहे, त्याचा काय समस्या आहेत, तो शिक्षणाच्या प्रवाहात आहे किंवा नाही, नसेल तर त्याला शिक्षणाच्या प्रवाहात घेता येईल का, किंवा त्याला एखादा कोर्स करता येईल का की ज्याच्याने तो म्हणजे त्याचा व्यवसाय म्हणून काही कोर्स आहेत आपण पाहतो, जसे की मोटर मेकॅनिकलचे असतात असे, तर आपण तशा शिक्षणाच्या प्रवाहामध्ये त्याला आणण्याचा प्रयत्न करतो.
म्हणजे त्याला ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे त्या क्षेत्रामध्ये त्याचा कल आहे त्यामध्ये त्याला इम्प्रूव्ह करण्याचं मार्गदर्शन
आणि त्याच्या पालकसोबत असतात त्यांनाही आम्ही तशी समज देतो, सांगतो की हा बालक जो आहे तर त्याच्या जे काही त्याचं करिअर त्याचं आहे तर त्याच्याकडे लक्ष द्या.
सरासरी मॅडम तुम्ही किती वर्षापासून आहात वकिली क्षेत्रामध्ये?
मी 2004 पासून वकिली क्षेत्रामध्ये आहे.
अच्छा.
म्हणजे आज 19 वर्ष झालेत.
बर. मग ह्या 19 वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक केसेस तुमच्या हाताखालून गेलेले असतील.
होय.
यामधील एखादी अशी केस कोणत्याही क्षणी ती आपल्याला आठवू शकेल, या क्षणाला तुम्हाला असे एखादी केस आठवते का?
अशा खूप केसेस आहेत ज्या की महिलांच्या बाबतीत ज्यावेळेस आम्ही काम पाहतो तर त्यावेळेस महिला जेव्हा आमच्याकडे येते त्यावेळेस तिला ती फार पोलीस स्टेशनला जायचं म्हटलं की ती नाही, घरच्यांना काय वाटेल. परंतु काही केसेस अशा असतात की आम्हाला त्या केसेस बाहेर मिटल्या की त्या पुन्हा त्यांचं कुटुंब सेटल झालं, त्या कुटुंबात गेल्या आणि दोघांनी, तर त्या केसेसमध्ये म्हणजे तशा ह्याच्यामध्ये आम्हाला खूप आनंद वाटतो.
घाबरणार.
परंतु केस चालू झाल्यानंतरही त्या दोघांची सेटलमेंट झाली किंवा आपण केस चालवताना आपल्याला यश मिळालं किंवा आपण खरंच न्याय देऊ शकलो, अशा अनेक केसेस असतात. परंतु काही गोष्टी लक्षात घेण्यासारख्या असतात की मुलांची कस्टडी, जसं की मुलाचा ताबा आहे, तर कौटुंबिक वादातून झालेल्या काही ज्या काही घटना असतात त्यात मुलांची जी ससे हुलपट होते किंवा त्यांना जे काही त्रास होतो, तर अशा एक 9 महिन्याच्या बालकाला ज्यावेळेस आम्ही आईच्या ताब्यात दिलं आणि तो ज्या आईच्या चेहऱ्यावरचा जो आनंद बघितला तर तो कधी न विसरता येण्यासारखा, म्हणजे तो कोणत्याच रूपामध्ये, म्हणजे पैशाच्या रूपामध्ये किंवा कशामध्ये न भरून येणारा तो, म्हणजे आपण तो आनंद कुठे शोधू शकत नाही.
शोधू शकत नाही, व्यक्त होऊ शकत नाही किंवा एखाद्या शब्दामध्ये त्या आनंदाला बांधून ठेवू शकत नाही आपण. बाल गुन्हेगारी किंवा बालकांकडून जे सध्या गुन्हे होत आहेत किंवा काहीतरी चुकीच्या मार्गाने जात आहेत, याला सरासरी जबाबदार कोण असू शकतं?
आपण ज्यावेळेस सगळाच विचार करतो ना, तर त्यावेळेस पहिल्यांदा कुटुंब येतं. आपल्या डोळ्यासमोर बालकाला सगळ्यात सुरक्षित जागा कोणती असते तर त्याचं घर असतं.
घर असणार, कुटुंब.
आणि घरात तो जेवढा सुरक्षित असतो तो जगात कुठेही सुरक्षित नाही आहे.
बरोबर, अगदी बरोबर.
म्हणून पॅरेंटिंग म्हणजे आपण पालकत्व म्हणतो की जे पालकांची जी जबाबदारी आहे, आपण संस्कार म्हणूयात की मुलांवर लक्ष ठेवणं म्हणूयात, ह्या सगळ्या गोष्टी घरातून झाल्या आणि त्याच्या सगळ्या हालचालीवर, त्याच्या सगळ्या गोष्टीवर लक्ष जर पालकांनी दिलं तर ह्या गोष्टी बऱ्यापैकी ह्या सोडवता येतील.
अगदी बरोबर. आणि मला वाटतं आधीच्या काळामध्ये आणि आत्ताच्या काळामध्ये खूप बदल झालेला दिसतोय. मुलांना वेळ देणं होत नाहीये पालकांना. ते तुमच्या म्हणण्याप्रमाणे की पालकांनी वेळ दिला पाहिजे.
निश्चितच मॅडम, कारण बालक हा मोकळा होतो एकतर गुरुजनाकडे आणि पहिल्यांदा तो कुटुंबाकडे. आई आणि वडील हे बालकाचे किंवा बालिकेचे सगळ्यात चांगले मित्र बनले तर समाजात त्याला कुठेही दगाफटका होऊ शकत नाही. म्हणून पालकांनी बालकांसोबत, मुलांसोबत जास्तीत जास्त वेळ घालवणं, निदान एका वेळेचं जेवण तरी पालकांनी बालकांसोबत करावं. त्यांच्या दिवसभराच्या ज्या काही हालचाली आहेत, दिवसभराचा काही त्यांच्या येणाऱ्या समस्या आहेत किंवा दिवसभरात त्यांना जो काही एक समाधान मिळाले किंवा त्यांच्याकडून काही अचिव्हमेंट झाली असेल की त्या गोष्टी एक चर्चा आणि मनमोकळं जर वातावरण ठेवलं तर निश्चित बालमनावर त्याचा अगदी सुधारणात्मकच परिणाम होणार.
आणि बाहेर घडलेल्या घटना त्या मनमोकळेपणाने आपल्या घरी आई वडिलांना किंवा घरामध्ये भाऊ बहीण असतील त्यांना तो सांगू शकतो.
सांगू शकतो.
त्यासाठी तुम्ही म्हणता तसं की घरातलं वातावरण फ्रेंडली ठेवलं पाहिजे.
अगदी अगदी.
समजा एखाद्या मुलाने घरी येऊन एखादी गोष्ट सांगितली, त्याला न रागवता ती समजून सांगितली पाहिजे त्याला.
हो, कारण ज्यावेळेस आपल्याकडे बालक किंवा आपला मुलगा ज्यावेळेस आपल्याला एखादी गोष्ट त्याची चुकलेली सांगतोय, त्यावेळेस त्याची अपेक्षा आपल्याकडून हीच असते की त्या चुकीला समजून घेणं आणि ती चूक पुन्हा होणार नाही याबद्दल त्याला मार्गदर्शन करणं
किंवा त्याने जी गोष्ट केली आहे ती चुकीची आहे की बरोबर हे पण त्याला, म्हणजे त्याला स्वतःला त्याचं एक उत्तर पाहिजे कारण तो इतका लहान असतो की त्याला आपण चुकीचं करतो की बरोबर हे देखील त्याला माहिती नसतं.
हे पण समजावून सांगावं पाहिजे असतं नक्कीच. आणि आपण पाहतो की 18 वर्षापर्यंत वय जे आहे त्याच्याकडे शारीरिक बदल होत असतात, त्याच्यात मानसिक जे काही त्याचे हार्मोन्स चेंजेस होतात, त्याच्यात जे काही मानसिक एक आंदोलन चालू असतं त्याच्या मनामध्ये, चांगलं वाईट. आणि आत्ताच्या जगामध्ये खूप गोष्टी बाहेरच्या अशा आहेत की ते त्याला अट्रॅक्ट करतात.
बरोबर. आणि त्यामध्ये पहिला येतो सध्याच्या काळात मोबाईल.
आता आम्ही पाहतो ना की प्रत्येक बालक ज्यावेळेस आमच्याकडे येतं तर त्याला आम्ही ज्यावेळेस त्याच्या समुपदेशन केलं जातं तर आम्ही त्याच्या ज्यावेळेस सवयी पाहतो किंवा त्याच्या सवयी ज्यावेळेस समोर येतात, जसं की अंमली पदार्थही असू शकतो, परंतु सगळ्यात जास्त ह्याच्यामध्ये मोबाईल ॲडिक्शन खूप झालेलं आहे. कारण त्या मोबाईलचा वापर जरी आपण म्हणतो की खूप चांगला आहे, परंतु तो चांगला असताना त्याच्यामधून ज्या काही गोष्टी पाहू नयेत की त्याच्या डोळ्याला निदर्शनात येऊ नयेत अशा गोष्टी काही त्याच्या पाहण्यात येतात. कारण मोबाईलमधून घेण्यासारखं खूप आहे, डिक्शनरी आहे, गुगलवर सर्च केलं तर, परंतु अशा काही गोष्टी आहेत की ज्या बालमनावर जर एखादी नजरेस पडली तर ती त्याला वारंवार पाहण्यास उद्युक्त करते,
अट्रॅक्ट करते.
म्हणून ते मोबाईल निश्चित असावा, कारण आता सध्याचं जे काही युग आहे त्याच्यामध्ये पण पालकांनी त्या बालकावर, मुलांवर लक्ष देणं की तो काय पाहतोय, काय करतोय, त्याची संगत काय, तो कुठे जातोय, ह्या सगळ्या गोष्टी खूप पाहणं गरजेचं आहे.
अगदीच बरोबर आहे. बऱ्याचशा घरामध्ये असं असतं की आई आणि वडील दोघंही नोकरी करणारे असतात आणि त्यामुळं मुलांकडे त्यांना एवढं लक्ष देणं होत नाही. पण तुम्ही मगाशी म्हणाला तसं की किमान रात्रीचं एक वेळचं जेवण तरी त्यांनी सोबत केलं पाहिजे.
निश्चितच.
आणि त्या वेळेमध्ये त्यांनी दिवसभरात झालेले घडलेले प्रकार किंवा दिवसभरामध्ये काय केलं थोडक्यात आपण जेवण करताना किंवा झोपण्याच्या वेळेपर्यंत त्यांनी एकमेकांशी शेअर केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
आणि यामुळे काय होईल की तिघांचंही, मुलांचं आणि पालकांचंही मन मोकळं करण्यास मदत होते.
आता महिला दिनांचं ज्यावेळेस आपण औचित्य साधून हा सप्ताहामध्ये कार्यक्रम घेतात मॅडम, की महिला हा कुटुंबाचा कणा आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे असं तुम्हाला एकही कुटुंब दिसणार नाही की तिथं महिला नाही आहे.
अगदी.
महिला आणि म्हणजे पुरुष हे त्या कुटुंबाचे दोन चाकं आहेत.
बरोबर.
आणि त्या चाकाचं एक काम असं आहे की त्याच्यावर जे काही स्वार होणारे त्यांची जी काही पिढी आहे, मुलं आहेत, त्यांना योग्य दिशेने नेणं.
बरोबर.
आणि त्यातलं जे वंगण आहे चाकाला ते म्हणजे आपले संस्कार आहेत, आपल्या घराचं घरपण आहे. म्हणून सगळ्यात जास्त जबाबदारी महिलांवर हीच येते की कुटुंब व्यवस्था टिकवताना तिला भले त्रास होतो, पण तिला कुटुंब व्यवस्था टिकवताना, मुलांना सांभाळताना, मुलांना मोठं होताना पाहताना, मुलांना घडताना पाहताना, मुलांची प्रगती पाहताना तिला जे काही दुःख झालं ते सगळं विसरून तिला जो काही होणारा आनंद आहे तो मात्र न शब्दात सांगता येण्यासारखा आहे.
आणि मला वाटतं तुम्ही स्वतःच्या अनुभवातून हे सांगताय.
निश्चितच.
तुमचा एखादा अनुभव स्वतःचा?
आजकालच्या ह्या जगामध्ये दोघांनी पालकांनी काम करणं किंवा शहरात जगताना दोघांनी कमवणं हे जरी निश्चित गरजेचं असलं तरी आपण कुणासाठी करतोय ह्याचं भान मात्र पालकांनी ठेवणं गरजेचं आहे. आपण करतोयच कुणासाठी तर आपल्या मुलांसाठी. तर त्या आपल्या मिळकतीचा शेअर त्या मुलांच्या योग्य वापरासाठी होतोय का, योग्य जीवनासाठी होतोय का, योग्य गरजेसाठी होतोय का, तर मी त्यात फार समाधानी आहे मॅडम. कारण आपलं व्हिजनच काय असतं किंवा आपलं ध्येयच काय असतं की आपली पुढची पिढी.
पिढी, बरोबर. मग तुमच्या कुटुंबाची पार्श्वभूमी?
मॅडम, मी लग्न झाल्यानंतर शिक्षण केलेलं आहे.
अरे वा.
आणि आपल्याला मला सांगण्यास खूप आनंद होतो, आज जे आहे ना ते माझ्या सासू सासऱ्यांमुळे. आज माझ्या सासूबाई नाही आहेत. माझ्या सासूचं एक वाक्य असायचं की तुम्हाला सगळं कोणी सैर करू शकेल, म्हणजे शेतात वाटणी मागू शकेल, पण तुमच्या नोकरीमध्ये, तुमच्या एखाद्या डिग्रीमध्ये कुणी हिस्सा मागू शकणार नाही. त्याच्यामुळे माझ्या सासूबाईंनी मला इथंपर्यंत आणलेलं आहे. म्हणून महिला दिनाच्या औचित्य साधून मी माझ्या सासूबाईला प्रथमतः मी त्यांचे आभार मानते.
कारण मला वाटतं की त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला खूप जास्त प्रमाणात मिळालेलं आहे. त्यानंतर कधीपासून तुम्ही सुरुवात केली वकिली करायला?
मी 2004 पासूनच केली मॅडम.
बरं. सुरुवातीला काही वेगळे अनुभव?
वकिली व्यवसायामध्ये सातत्य फार महत्त्वाचं आहे आणि तुमची चिकाटी आणि प्रामाणिकपणा, म्हणजे रोज वकिलीमध्ये काम केलंच पाहिजे. आणि तुम्ही समाधानाने आनंदाने पक्षकाराच्या कामात जर हे केलं तर नक्की तुम्हाला वकिली व्यवसायामध्ये, कोणत्याही व्यवसायामध्ये असू द्या मॅडम, की जोपर्यंत आपण जीव ओतून काम करत नाही, प्रामाणिकपणाने आणि सातत्याने काम करत नाही, तोपर्यंत आपल्याला आपली काही स्वप्नपूर्ती होतच नाही.
बरोबर. आणि आपलं आवडतं क्षेत्र असल्यानंतर तर आपण त्यामध्ये
रमून जातो,
रमून जातो आणि त्याला आपण, तुम्ही आता म्हटला तसं की मनापासून आपण ते काम करतो आणि कोणतीही गोष्ट, कोणतंही कार्य आपण मनापासून केल्यानंतर ते यशाच्या शिखरावरती जाऊन पोहोचणारच.
करतो.
या सर्वांमधून मॅडम, तुमचे छंद?
मला घरातील काम करायला आवडतं.
बरं, पण वेळ मिळतो त्यासाठी?
वेळ काढते.
बरं.
आणि दुसरं म्हणजे स्वतःला वेळ देणं, कारण जोपर्यंत आपण स्वतःला वेळ देत नाही, स्वतःकडे लक्ष देत नाही, तोपर्यंत आपण कुटुंबाकडे लक्ष देऊ शकत नाहीत.
बरोबर.
कारण जसं एखाद्या व्यक्तीचं हिमोग्लोबिन चांगलं असलं तर ती व्यक्ती सुदृढ असते. त्याचप्रमाणे एखाद्या महिलेचं हिमोग्लोबिन मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या जर खंबीर असेल, भावनिकदृष्ट्या, तर त्या कुटुंबाचं हिमोग्लोबिन चांगलं.
बरोबर, अगदी बरोबर. याशिवाय काही छंद?
गाणे ऐकायला आवडतं.
अरे वा.
आणि जर वेळ मिळाला तर एखादं पुस्तक वाचन.
बरं, खूप छान आवड आहेत आपल्या. आणि मी कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे की आपला सध्या महिला सप्ताह सुरू आहे आणि महिला सप्ताहानिमित्त तुम्ही आपल्या ही मुलाखत, हा कार्यक्रम ऐकणाऱ्या समस्त महिलांना तुमच्याकडून एखादा संदेश काय द्याल?
खरं तर महिला ही सक्षमच असते आणि महिलांना मी एवढं सांगेन की तिने स्वतःवर, पहिल्यांदा स्वतःवर प्रेम करावं, स्वतःला आनंदी पाहावं. कारण तिने जेव्हा आरशात उभारून स्वतःला आनंदी पाहिलं ना, मला नाही वाटत ते दिवसभर थकलेली असेल. स्वतःचा आनंद जर स्वतःमध्ये ओतला तर दिवसभराची ऊर्जा आपल्याला मिळून जाते. त्याचप्रमाणे स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष ठेवावं.
बरोबर.
आणि जे काही आपले छंद आहेत ते छंद जोपासताना आपल्या कुटुंबाकडे फार लक्ष देण्याची गरज आहे. कारण मी म्हणते की स्त्री ही जी शक्ती आहे ती कुटुंबाला पुरून उरणारी शक्ती आहे.
अगदीच.
म्हणून माझ्या समस्त महिलांना मी हे म्हणेल की त्यांना सांगायची गरज नाही आहे की आनंदी राहा आणि स्वतःवर प्रेम करा, कुटुंब सांभाळा आणि एखादा आवड असेल, शिक्षण अधुरं असेल, शिक्षणाला कोणतं वय नाही आहे.
बरोबर.
त्यामुळे शिक्षित व्हा आणि त्याच्याबरोबरच सुशिक्षित व्हा.
मॅडम, तुम्ही खूप छान असा संदेश आपल्या मैत्रिणींना दिलेला आहे आणि मला वाटतं की बऱ्याच मैत्रिणी आपल्या या संदेशाचं पालन करत असतील किंवा ज्या करत नाही आहेत, आता तुमचा संदेश ऐकून त्या इथून कामाला लागतील किंवा आपला छंद आहेत किंवा काही आवड आहे एखादी, ते जोपासायला सुरू करेल. तुम्ही इथं आलात त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.